नमस्कार, पूर्णाई किचन आणि vlogsमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर मैत्रिणींनो बघा, नाश्ता म्हटला म्हणजे इडली, वडा, sambar, डोसा, ढोकळा असे प्रकार येतात. तर इडली म्हटली म्हणजे सगळ्यांची आवडते आणि त्यासोबत sambar देखील सगळ्यांना आवडतं. तर आज मी तुम्हाला अगदी कमी साहित्यात घरच्या मसाल्यामध्ये sambar बनवून दाखवणार आहे. हा sambar तुम्ही इडलीसोबत, मेदूवड्यासोबत, डोशासोबत खाऊ शकतात किंवा मग तुम्ही असा बनवून तुम्ही भातासोबत देखील खाऊ शकतात. यासाठी सगळ्याच भाज्या पाहिजे किंवा भरपूर भाज्या पाहिजे असं काहीही नाही. मी फक्त शेवग्याच्या शेंगा टाकून हा sambar बनवला आहे. शेंगा नसतील तरी देखील तुम्ही हा sambar बनवू शकतात. नक्की एकदा बनवून बघा, सगळे अगदी आवडीने खातील. यामध्ये मी इडली आणि डोसा देखील बनवलेला आहे. इडलीची रेसिपी ऑलरेडी चॅनलवर आहे, तुम्ही बघू शकतात. फक्त आजची इडली मी वाट्यांमध्ये बनवलेली आहे, नक्की बनवून बघा. आणि चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर चला मग वेळ वाया न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे बघा, मी sambar बनवण्यासाठी अर्धी वाटी डाळ घेतली आहेत. तर अर्धी वाटी कशी, पाव वाटी तुरीची डाळ आणि पाव वाटी मुगाची डाळ. तुम्ही यापैकी फक्त मुगाची डाळ घेऊ शकतात किंवा तुरीची घेऊ शकतात किंवा मिक्स घेऊ शकतात. मी नेहमी अशा पद्धतीने मिक्स डाळी घेऊनच बनवते. ह्या एवढ्या अर्ध्या वाटी डाळीचा sambar 4 जणांना पुरेसा होतो आणि जर त्यातही sambar चांगला जमला तर तो 2 जणांना देखील अपूर्ण पडतो. तर इथे मी आता डाळ स्वच्छ धुवून यामध्ये जेवढी डाळ आहे त्याच्या 3 ते 4 पट पाणी टाकून छान अशी शिजवून घेतलेली आहे. बघू शकतात, डाळ अगदी मऊसूत शिजवा, म्हणजे त्यामध्ये त्याचे दाणे दिसायला नको. आता रवीच्या साहाय्याने मी छान अशी घोटून घेतलेली आहे. थोडं पाणी त्यात टाकून घेतलं होतं मी घोटताना. आता बघा, फोडणी आपल्याला द्यायची आहे. तर इथे मी कढई तापायला ठेवली आहे, त्यामध्ये 1 ते 1.5 चमचा तेल टाकायचं आहे, मोहरी टाकायची आहे. त्यानंतर यामध्ये जिरं टाकायचं आहे. कढीपत्ता देखील तुम्ही टाका, माझ्याकडे नव्हता म्हणून मी टाकला नाही. लसूण टाकून घेतला आहे. त्यानंतर कांदा टाकला आहे, एक बारीक चिरून घेतला आहे चॉपरमध्ये, छान असा रंग बदलेपर्यंत परतलेला आहे. त्यानंतर त्यामध्ये एक टोमॅटो, तो देखील बारीक चॉपरमध्ये केला होता, तो देखील मिनिटभर परतून त्यामध्ये हळद, धनेपूड, लाल तिखट, लाल तिखट तुम्ही आवडीनुसार टाकू शकतात, हे टाकून छान मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर हे छान असं परतून झाल्यानंतर यामध्ये एक मोठा चमचा मी sambar मसाला टाकलेला आहे. sambar मसाला फक्त मी बाहेरचा वापरला आहे. त्यानंतर ही शिजवलेली डाळ यामध्ये टाकून घेतलेली आहे. डाळीमध्ये मी नंतर 1 ग्लास पाणी टाकून घेतलं होतं. जर तुम्हाला वाटत असेल तर यामध्ये अजून पाणी टाकू शकता, नाहीतर एवढं देखील पुरेसं आहे. त्यानंतर यामध्ये शेंगा टाकून घेतलेल्या आहेत. शेंगा टाकल्याने खूप छान चव येते. त्यानंतर 2 चमचे मी चिंच गुळाचा कोळ टाकून घेतलेला आहे, चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे आणि त्यानंतर एक उकळी आपल्याला येऊ द्यायची आहे. त्याआधी मी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे.
दुसऱ्या बाजूला तुम्हाला दिसत असेल गॅस चालू, तर इडली मी तिथे वाफायला ठेवली होती. इथे छान उकडी आलेली आहे sambarला. आता मी 4 ते 5 मिनिट हे शेंगा शिजेपर्यंत छान असं शिजवून घेतलं आहे आणि आपला sambar तयार झालेला आहे. गरमागरम इडलीसोबत मी आता सर्व करणार आहे. तर सर्व करताना माझ्या मुलीने ते केलेलं आहे. इडली मी वाटीसारखी बनवली आहे, म्हणजे छोट्या वाट्यांमध्ये ठेवून बनवली आहे. डोसे देखील माझ्या मुलाला आवडतात म्हणून ते बनवले आहेत. तर छान अशा इडलीवर मस्त sambar टाकून गरमागरम इडलीवर ताव मारायचा आहे. भातासोबत देखील तुम्ही हा sambar खाऊ शकतात. नक्की एकदा बनवून बघा, मला खात्री आहे अगदी बोटं चाटून तुम्ही खाल. तर नक्की बनवून बघा, कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि त्यासमोरील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे अशाच पद्धतीच्या नवनवीन रेसिपीज मी तुमच्यासाठी आणत जाईल आणि त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. धन्यवाद.